पंढरपुरामध्ये सध्या जंगलराज असल्याची प्रचिती ठिकठिकाणी येत आहे. शहर तालुक्यातील सत्ताधाऱ्यांचा भोंगळ आणि भ्रष्ट कारभाराने जनता त्रस्त आहे. आता एक नवीन भ्रष्टाचार पुढे आला असून यशंवतराव चव्हाण यमाई तलावात गेल्या अनेक दिवसांपासून बेकायदेशीर मासेमारी सुरू आहे. मात्र याचा प्रशासनाच्या बुडाला थांगपत्ता नसल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे.
पंढरपूरकरांनो, आता हे दृश्य पाहून तुम्हाला वाटेल आपल्या यशंवतराव चव्हाण यमाई तलावात नौका विहार सुरू झालाय की काय, पण जरा थांबा, नीट पहा. हा नौका विहार नसून हे लोक मासेमारी करतायत. मग तुम्ही म्हणाल यात नवीन ते काय? अहो, पण ही बेकायदेशीर मासेमारी सुरू आहे. आपल्याला चंद्रभागेच्या वाळवंटातून बेकायदेशीर वाळू उपसा माहिती आहे. शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या आपल्या यशंवतराव चव्हाण यमाई तलावात हे चाळीस ते पन्नास मच्छीमार गेली अनेक दिवस झालं मासेमारी करतायत. पण याकडे ना नगरपालिकेचे ना महसूल खात्याचे लक्ष. आम्हाला ही बाब दिसून आल्यानंतर या तलावाच्या रखवालदारापासून नगरपालिका, महसूल अधिकारी यांना याविषयी विचारणा केली. अहो, यामध्ये तर प्रशासनाच्या बुडाला काहीच माहिती नसल्याचे दिसून आले, तर काही जण माहिती असताना देखील सांगण्याचेच धाडस करत नव्हते. पोलिसांनी तर आमच्याकडे तक्रार आलीच तर कारवाई करू असे उत्तर देऊन मोकळे झाले. नगरपालिकेने टोलवाटोलवी सुरू केली. अखेर आम्ही जिल्हाधिकारी राजेंद्र भोसलेंना संपर्क केला आणि मग यंत्रणा हलली खरी, मात्र उशीर झाला होता. नायब तहसीलदारांच्या हाती फक्त दोनच मच्छीमार सापडले.
आज दुपारी माननीय तहसीलदार साहेबांचा दूरध्वनी संदेशावरनं ह्या यमाई तलावामध्ये मच्छीमारी अनधिकृतपणे मच्छी मच्छीमारी चालू आहे, त्याची त्या ठिकाणी जाऊन वस्तुस्थितीची पाहणी करा असं वरिष्ठांचा आदेश आल्यामुळं तोंडी, त्यामुळे मी आज इथे येऊन समक्ष पाहणी केली आणि आज इथं दोन मच्छीमार पकडलेत आणि मासे पण आहेत त्यांचे, ते काय म्हणतो आपण त्याला जाळी ट्यूब ते सगळे जप्त केलेले आहे आणि इथली पुढील कारवाई वरिष्ठांच्या नियमानुसार म्हणजे सांगतील त्या पद्धतीने कारवाई करण्यात येईल.
तर कमीत कमी पंचवीस मच्छीमार मासे मारत होते.
हां, नाही नाही ठेका वगैरे कोणाला दिलेला नाही.
मग हा ठेका कोणाला दिलाय? मग यांना कोणी बोलवून घेतले याची चौकशी होणार का?
होणार होणार करणार की चौकशी.
आपण आता हे संबंधित दोघं जण हे यांना पकडले, ह्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि त्या पद्धतीने कारवाई करू यांच्या वरिष्ठांच्या सांगण्यावरून.
मात्र त्यांना काहीच माहिती नव्हती.
इथं मच्छीमार आमची देगावची, नळीची, सरकोलीची, बेगमपूर, इतर इथं अशी बरीचशीच आमच्या पिराय करवली सगळी समाजात येतो. आम्ही कधीच नाही, आज आमची पहिली वेळ.
म्हणून आम्ही आज आमचा पहिला दिवस,
असं दुसरं इथनं मासं धरून नेते ती ही आम्हाला अंदाज लागल्यावर आम्ही त्यांच्या ह्याच्यावर आलो इथं. आणि युवतीचं पण चळ तळ चालू आहे. मग तेच मालक इथं त्यांच्याकडे मग ती म्हणत होती तीस रुपये किलोनं माशाचं धरायचं तळ चालू आहे.
कोणी बोलवलं होतं तुम्हाला?
ती काय ते अध्यक्ष म्हणते त्यांना मेंबर, मग ते मेंबरचं नाव काय आपल्याला माहिती नाही.
आमचा पहिला दिवस आहे, त्यांचा नंबर बी नाही.
आज आहे आम्हाला, आता आम्ही तिथं युवतीला पण धरतो, स्वतः तुम्ही कसं आला असं येऊन ते आमच्याकडून मासं वजन करून पैसे आमच्याकडून किलोप्रमाणे घेऊन जाते ती.
तुम्हाला नंबर देतो आम्ही येऊ
असंच आम्ही ह्या रीतीने धरलं, असं तिथं पण धरतो.
आज किती जण मासेमारी करत होते टोटल?
मासं मारी राव इथं लय आज जवळजवळ
मासेमारी कमीत कमी चाळीस.
चाळीस पन्नास जण असतील आज.
बर,
हां, आणि आता सुद्धा तुम्हाला सांगतो तुमची गाडी दिसल्यावर पळून गेली आहे ती बरीचशी लोक. हां
मग आता कोण बोलवलं काय माहित नाही,
आम्हाला माहित नाही.
हां आम्हाला माणूस आमचे नंबर कसा तुम्हाला देतो, आमच्या पाहुण्याकडे त्यांचं त्या नंबरचं कॉन्टॅक्ट आहे, फक्त आम्हाला नाव माहीत नाही त्यांचं.
नंबर देतो तुम्हाला, ज्यांना बोललो ज्या कोणी मासे त्याला पैसे देते
मग त्यांचं नाव विचारून आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही आमच्या मनानं आलो नाही.
बोलवून घेतलं.
आम्ही हां बोलवून घेतलं म्हणजे त्यांना बी काय आम्हाला असं काय तुम्ही येऊन धरा असं नव्हतं. नदीला बी काय सापडत नाही आम्हाला, म्हणून आम्ही युवतीला धरतोय मासं. आणि युवतीचं आता दोन दिवस झालं बंद केलं आहे. मग आता
तिचा मालक आणि ही एकच आहे.
हां ती काय त्यांची आमची काय भेट नाही झाली बहुतेक.
ती काय माहित नाही. येवतीचा मालक ती येवतीचा मालक ती माझा नंबर आहे मला वाटतं.
कुणाकडे आहे?
हाय आपल्या स्वतःकडे नंबर आहे, पण हिथला ही मालक कोण आहे आणि ह्यांचा पण तुम्हाला नंबर देतो कोण म्हणजे ज्या कोण
कसं तुम्ही मासे ते कसं कमिशन देता त्यांना?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो.
आम्हाला मेंबरने बोलवले आणि कमिशनवर मासेमारी करायला सांगितले, एवढंच ते लोक बोलत होते. आता विचार करा, वर्षाकाठी या मासेमारीच्या ठेक्यातून प्रशासनाला एक ते दीड कोटी रुपयाचा महसूल मिळतो. हा ठेका काहींनी बंद पाडलाय आणि ही बेकायदेशीर मासेमारी सुरू केली. सरोवर विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत आघाडी सरकारच्या काळात या तलावाचे सुशोभीकरण करण्यात आले, तर भाजप सरकारने या ठिकाणी तुळशी वृंदावन उभारून या तलावाच्या सौंदर्यात भर टाकली. मात्र याची स्थानिक सत्ताधारी आणि प्रशासनाला काहीच घेणं देणं नसल्याचे दिसून येते. चार दिवसापासून तेवीस कोटी रुपयाच्या निधीच्या श्रेयावरून भांडणारे आमदार या भ्रष्टाचाराची, बेकायदेशीर कामांची जबाबदारी घेण्यास का भांडत नाहीत असा प्रश्न सामान्यांना पडला तरच अशा चोऱ्या थांबतील. अन्यथा उद्या सरकारी जागांबरोबर इमारती देखील चोरीला गेल्या तर आश्चर्य वाटायला नको. बा विठ्ठला, तूच सांभाळ तुझ्या ह्या पंढरीला.